छत्रपती संभाजीनगरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सर्व जनतेला शांततेचं आवाहन केलंय. नागरिकांनी कोणत्याही अफवेला बळी पडू नये, तसेच आंदोलन करणाऱ्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करावे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील याची काळजी घ्यावी. नागरिकांनी शांतता पाळावी. यासह सर्व परीक्षा या सुरळीत पार पडत आहेत. विद्यार्थ्यांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये, असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांनी केलंय. पाहूयात.
संभाजीनगरमध्ये सद्यस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित आहे. त्याचबरोबर या शहरातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या परीक्षा देखील सुरळीत व्हाव्यात यासाठी प्रशासन पूर्ण प्रयत्न करत आहे. या ठिकाणी शासनाने जरी इंटरनेट सुविधा काही कालावधीसाठी बंद केलेली असली तरीसुद्धा ज्या काही परीक्षा होत आहेत, ज्या ऑनलाईन होत आहेत, त्या ठिकाणी आपण ते पेपर डाउनलोड करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ते परीक्षा देण्याची पूर्ण प्रक्रिया राबवत आहोत. आता दुपारचा पेपर देखील आपण डाउनलोड केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या परीक्षेमध्ये अडचण येणार नाही अशी मला आशा वाटते. त्याचबरोबर शहरामध्ये देखील शांतता आहे, कोणीही संभ्रमावस्थेत जाण्याचं कारण नाही आहे आणि जे काही आंदोलन करतायत त्यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करावं आणि सामान्य नागरिकांना त्रास होऊ नये असं या ठिकाणी मी आवाहन करतो.